नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तब्बल 30 असे अक्षर जुळवा आणि शब्द बनवा. मजेशीर हा व्हिडिओ आहे, नक्कीच तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ.
आपण भाग 6 बघत आहोत. इयत्ता पहिली ते आठवीसाठी अत्यंत उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. अक्षरे जुळवा आणि शब्द बनवा. तर सुरू करूया आपण हा व्हिडिओ. 3 अक्षर आहेत बघा, ल, मा आणि क. कोणता शब्द तयार होईल बघा. तुमचा टाइम सुरू करूया. अगदी बरोबर आहे, मालक. पुढचा शब्द बघूया. ना, भा आणि व. तुमचा टाइम सुरू झालेला आहे. कोणता शब्द आहे बघा. अगदी अचूक ओळखा. अगदी बरोबर, भावना. पुढचा शब्द पाहूया. ट, का आणि फा. सुरू झाला तुमचा टाइम. कोणता अक्षर शब्द असेल बघा. अगदी बरोबर आहे, फाटका. बघा, हे 3 अक्षर आहेत, ल, क आणि मा. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता शब्द असेल बरं? अगदी बरोबर आहे, मालक. पुढचा शब्द पाहूया. द, या आणि व. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता शब्द असेल? ओळखा बघू. अगदी बरोबर, यादव. ल, डा आणि डा. कोणता शब्द असेल? अर्थपूर्ण शब्द. तुमचा टाइम सुरू झालेला आहे. अगदी 5 सेकंदामध्ये तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. बरोबर, डालडा. पुढचा शब्द बघूया. र, ना आणि ळ. तुमचा टाइम सुरू करूया. ओळखा पाहू, कोणता शब्द असेल? अचूक उत्तर द्यायचं आहे. नारळ. अगदी बरोबर आहे. पुढचा शब्द पाहूया. क, ना आणि ट. तुमचा टाइम सुरू करूया. अगदी अचूक उत्तर द्यायचं आहे आणि अर्थपूर्ण शब्द द्यायचा आहे. अगदी बरोबर, नाटक. पुढचा शब्द पाहूया. ना, स आणि पा. 3 अक्षर आहेत. अर्थपूर्ण शब्द तुम्हाला तयार करायचा आहे. तुमचा टाइम सुरू झालेला आहे. अगदी 5 सेकंदामध्ये तुम्हाला हे उत्तर द्यायचं आहे बघा.
अगदी बरोबर, नापास. पुढचा शब्द पाहूया. ना, का आणि स तीन अक्षर आहेत. तुम्हाला अर्थपूर्ण शब्द शोधायचा आहे, ओळखायचा आहे अगदी 5 सेकंदामध्ये. अगदी बरोबर, नासका. पुढचा शब्द पाहूया. न, पा आणि ट. तुमचा टाइम सुरू करूया. न पा ट कोणता अर्थपूर्ण शब्द होईल बघा. अगदी उत्तर बरोबर आहे, पाटण. पुढचा शब्द पाहूया. ळ पा आणि त. ळ पा त. तुमचा टाइम सुरू झालेला आहे. अगदी 5 सेकंदामध्ये तुम्हाला अचूक उत्तर द्यायचं आहे. कोणता शब्द असेल? पातळ. अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा शब्द पाहूया. ड, स आणि धा. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. 5 सेकंदामध्ये तुम्हाला हे उत्तर द्यायचं आहे. अचूक शब्द आणि अर्थपूर्ण शब्द कोणता असेल? धाडस. अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा शब्द पाहूया. प ड आणि पा. प ड पा कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल? तुमचा टाइम सुरू झालेला आहे. 5 सेकंदामध्ये तुम्हाला अचूक उत्तर द्यायचं आहे. अगदी बरोबर आहे, पापड. पुढचा शब्द पाहूया. क झा आणि न. क झा न. तुम्हाला 5 सेकंदामध्ये अर्थपूर्ण शब्द शोधायचा आहे, ओळखायचा आहे. अगदी बरोबर आहे, झाकण. पुढचा शब्द पाहूया. य पा आणि ल. यपाल. कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल? तुमचा टाइम सुरू झालेला आहे. 5 सेकंदात तुम्हाला उत्तर शोधायचं आहे. अगदी बरोबर, पायल. पुढचा शब्द पाहूया. ख र आणि सा. ख र सा तीन अक्षर आहेत. अर्थपूर्ण शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. तुमचा टाइम सुरू झालेला आहे. अगदी 5 सेकंदात तुम्हाला ओळखायचा आहे बघा. अगदी उत्तर बरोबर आहे, साखर. पुढचा शब्द ग र आणि सा. ग र सा कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल? ओळखा पाहू. तुमचा टाइम सुरू झालेला आहे. बरोबर उत्तर आहे, सागर. पुढचा शब्द आहे ब न आणि सा. तीन अक्षर आहेत. अर्थपूर्ण शब्द तुम्हाला शोधायचा आहे, ओळखायचा आहे. तुमचा वेळ सुरू झालेला आहे या ठिकाणी अगदी 5 सेकंदामध्ये.
अगदी बरोबर उत्तर आहे तुमचं साबण.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.